नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सकाळी जेव्हा न्यूजपेपर पाहिला असेल तर आपल्याला एक महत्त्वाची न्यूज नीटच्या counselling संदर्भात पाहायला मिळाली असेल. आणि मोस्टली जे हेडिंग होतं ते असं होतं की counselling प्रक्रिया थोडीशी लांबणीवर पडणार आहे, या संदर्भानं ते हेडिंग होतं. तर नेमकं हे काय विषय आहे, यामधनं आपण काय मेसेज घ्यायचा, या दोन्ही गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी ही नीट counselling प्रक्रिया कधी सुरू होणार आहे यासाठी वाट पाहत आहेत. अर्थात काही असेही विद्यार्थी आहेत की जे रिनीट होणार का त्या संदर्भाने वाट पाहत आहेत. काहींची अशी इच्छा आहे रिनीट होऊच नाही, कारण त्यांनी ऑलरेडी खूप मेहनतीनं स्कोअर मिळवलेला आहे, ते तर नो रीटच्या फेवरमध्ये आहेत. असो, तर counselling प्रक्रिया साधारण कधी सुरू होईल या संदर्भामध्ये एन टी एच्या माध्यमातून म्हणजे एम सी सीच्या माध्यमातून ऑफिशियली यापूर्वी जी काय गाईडलाईन होती की ज्याच्यामध्ये लोक म्हणायचे किंवा बरेचसे यूट्यूबर्सनी व्हिडिओ पोस्ट केलेले होते की सहा जुलैपासून प्रोसेस सुरू होईल, परंतु मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता की त्या संदर्भात कुठल्याही ऑफिशियल गाईडलाईन नव्हत्या, ते सगळे रुमर्स होते. कुठेही ऑथेंटिक पद्धतीनं जे काय पर्टिक्युलरली ज्यांच्या माध्यम माध्यमातून प्रवेश प्रक्रिया राबवली जाते त्या ऑफिशियल वेबसाईटवर अशा प्रकारची कुठलीही बातमी नव्हती, न्यूज नव्हती, कुठल्याही गो गाईडलाईन नव्हती. पण स्टील अशा प्रकारच्या न्यूज होत्या की सहा तारखेला counselling प्रक्रिया सुरू होईल, परंतु तसं काही झालंच नाही, कारण तशी काही गाईडलाईनच नव्हती. मग आता परत एक न्यूज आहे की आता प्रवेश प्रक्रिया लांबणीवर पडणार. परत तिथेसुद्धा जे शिक्षण मंत्रालय आहे त्यांच्याकडून अशा पद्धतीच्या न्यूजचं खंडन केलं गेलेलं आहे, लांबणीवर पडणार म्हणून जी न्यूज आहे त्याबद्दल. पण मग आता यातून आपण नेमकं काय समजायचं तर ते सगळं सांगतो तुम्हाला. बघा, जी पेपरमध्ये न्यूज आहे तुम्ही पण रीड केली असेल, त्याच्यामध्ये दोन गोष्टी प्रामुख्यानं आपल्या महत्त्वाच्या आहेत. एक तर आठ तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये मान्य उच्च न्यायालयात जी काही सुनावणी आहे त्यामुळं सुद्धा काही अंशी आपली प्रवेश प्रक्रिया सुरू व्हायला थोडासा वेळ लागतोय. आणि दुसरा महत्त्वाची बाब म्हणजे आज भारत देशामध्ये नवीन अनेक मेडिकल कॉलेज सुरू होणार आहे. जवळजवळ एकशे बारा मेडिकल कॉलेजची लिस्ट एन एम सीच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे. त्यापैकी महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ बारा कॉलेजेसची लिस्ट आहे. डीम युनिव्हर्सिटीचं एक पकडलं तर तेरा कॉलेजची लिस्ट आहे. तर यापैकी अनेक कॉलेजचे इन्स्पेक्शन किंवा शेवटच्या टप्प्यातल्या मान्यता अजून पेंडिंग आहेत. सो ज्या पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया डिले होती आहे तर त्याचा अल्टिमेटली फायदा महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनाच होणार आहे, कारण या दरम्यानच्या काळामध्ये ह्या संबंधित कॉलेजच्या सगळ्या मान्यतेच्या जे काय प्रॉपर ज्या काय रिक्वायरमेंट आहे त्या पूर्ण होऊन या कॉलेजची प्रोसेस मान मान्यता पूर्ण होऊन हे राऊंडमध्ये आपल्याला उपलब्ध होते. त्यामुळं काही अंशी प्रवेश प्रक्रिया जरी डिले होत असली तर आपण कुठेही काळजी करायचं काही कारण नाही. साधारण एन टी एच्या एम सी सीकडनं जे काही गाईडलाईन आली त्यानुसार साधारण तिसऱ्या आठवड्यामध्ये प्रवेश प्रक्रियाच्या संदर्भाने गाईडलाईन इश्यू होतील अशा पद्धतीची न्यूज आजच्या या पेपरमध्ये आहे. तिसरा आठवडा म्हणजे साधारण एक सोळा सतरा अठरा तारखेच्या दरम्यान, आणि एकदा त्यांचं नोटिफिकेशन आलं की वीस बावीस तारखेपासून महाराष्ट्राची सुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होऊ शकते. सो जे मुलं आत्तापर्यंत बऱ्याचदा नीट परीक्षा रिपीट होईल किंवा काय होईल या सगळ्या संदर्भाने टेन्शनमध्ये होते, कुठेतरी ज्या पद्धतीच्या गाईडलाईन येतात त्यानुसार प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे काय होईल, इनडायरेक्टली नीट होणार नाही असा त्याचा अर्थ आहे. आणि नव्यानं जे कॉलेजेस येतील त्यामुळे अनेक विद्यार्थी व पालकांना त्यामुळे दिलासा मिळेल. सो एक महत्त्वाचा विषय होता जो की नवीन कॉलेजच्या संदर्भाने आणि महाराष्ट्राच्या संदर्भाने, तो म्हणजे दोन सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आणि अजून गव्हर्नमेंट मेडिकलचे सात कॉलेजेस हे आपल्याला येणं अपेक्षित आहे. आत्तापर्यंत तीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची अनाऊन्समेंट महाराष्ट्रासाठी झालेली आहे. एक आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोली, दुसरं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना आणि तिसरं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नवी मुंबई. यानंतर अपेक्षित आहे की अजून सात गव्हर्नमेंट कॉलेज आणि दोन सेमी गव्हर्नमेंट, त्यामध्ये मग एक कॉलेज येते छत्रपती संभाजीनगरचं आहे श्रीरामचंद्र मेडिकल कॉलेज, आणि दुसरं जे आहे ते Malti multi speciality hospital and medical college. या दोन कॉलेजच्या संदर्भानं लवकरच गाईडलाईन येतील, कारण हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत आणि यांचं जे काय समजा इन्स्पेक्शन वगैरेची जी काय प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे. म्हणजे मी नुकताच जी माहिती घेतली होती, श्रीरामचंद्र मेडिकल कॉलेज जे डॉक्टर हेडगेवार रुग्णालयाचं मेडिकल कॉलेज सुरू होतं आहे छत्रपती संभाजीनगरला, त्यांचं इन्स्पेक्शन पूर्ण झालेलं आहे अशी माहिती माझ्यापर्यंत आहे. सो आपण असा विचार करूया की नवीन हे दोन सेमी गव्हर्नमेंटचे आणि गव्हर्नमेंटचे किमान अजून सातपैकी किमान तीन चार जर कॉलेज आले तर महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांना दिलासा मिळू शकतो, कारण या वर्षीचे ओव्हरऑल मार्क्स पाहता कट ऑफ बऱ्यापैकी वाढेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु नवीन जर कॉलेजेस ॲड होत गेले तर कुठेतरी तो थोडासा कट ऑफ कंट्रोलमध्ये राहील आणि अनेक मुलांना ॲडमिशन मिळण्याचा मार्ग मोकळा होईल असं आपल्याला सांगता येईल. बऱ्याचदा आपण जे यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट करतो त्यात अशा कमेंट असतात की खूप रँक वाढला, तर रँक वाढण्याचे अनेक रिझन देता येऊ शकतात की यावर्षी विद्यार्थी संख्या वाढलेली होती, त्यावर्षी पेपर सोपा होता, परंतु ज्या पद्धतीनं नवीन कॉलेजेस ॲड होतील त्यामुळे काही अंशी त्या त्या कॅटेगरीच्या मुलांना नक्की फायदा होईल, कारण रिझर्वेशन असल्यामुळं त्या ते त्या त्या कॅटेगरीतले मुलं प्रोटेक्ट आहेत, त्यांच्यासाठी पर्टिक्युलर सीट्स रिझर्वड आहेत. आणि त्यातही ज्या मुलांना हायर साईडला मार्क्स असतात ते बऱ्याचदा ओपनमध्ये त्यांना ॲडमिशन मिळू शकतं. त्यामुळं फारसं जे आतापर्यंत जे टेन्शनचं वातावरण तयार झालेलं होतं रिनीटच्या संदर्भाने असेल किंवा कट ऑफ खूप वाढण्याच्या संदर्भाने असेल, ते काही अंशी नवीन कॉलेजेस जे ॲड होतील त्यामुळं थोडंसं कमी व्हायला मदत होईल असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. सो एक महत्त्वाची अपडेट होती जी आपल्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक वाटलं, म्हणून हा छोटासा व्हिडिओ आपल्याला शेअर केला. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.